रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, प्रकाश शेंडगेंनी ओबीसींचा नवीन पक्ष जाहीर केला. अर्थात हे होणारच होतं. chhagan bhujbal यामधून स्वतःसाठी काही पर्यायी स्पेस तयार करून ठेवत आहेत का? मान्य prakash ambedkar साहेब जेव्हा जेव्हा ओबीसी मेळाव्याला संबोधित करत होते तेव्हा तेव्हा त्यांनी सल्ला दिला, तो सल्ला शेंडगेंनी अंमलात आणला का? अशा विविध प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. prakash ambedkar साहेबांचं एक कॉमन विधान होतं की कोणता पक्ष तुम्हाला जास्त जागा देतो तो तुमचा पक्ष समजा. अर्थात मान्य prakash ambedkar साहेबांना तिथं डायरेक्ट बोलता आलं नाही, परंतु vanchit bahujan aghadi जर स्वतंत्र लढली तर ओबीसीला इतर पक्षांपेक्षा जास्त जागा देणार होती आणि उपस्थित सर्व ओबीसी नेत्यांनी वंचित सोबत यावं हे अपेक्षित होतं. पण त्या नेत्यांना वंचितचं नेतृत्व का नकोय? prakash shendge व भुजबळांना prakash ambedkar साहेबांची साथ हवी आहे, पण मग त्यांचं नेतृत्व स्वीकारायला काय हरकत आहे? म्हणजे हे महाविकास आघाडी सारखंच झालं. प्रत्येक पक्षाला मान्य prakash ambedkar साहेबांची गरज आहे, साथ हवी आहे. महाराष्ट्रात कोणतीही समस्या निर्माण हो, आठवतात फक्त prakash ambedkar साहेबच. मग नेतृत्व का नको? हा दृष्टिकोन बदलण्यासाठी आपल्याला काम करायचंय मित्रांनो. आपला आजचा विषय होता, आता ओबीसीचा पक्ष तर होणारच आहे, छगन भुजबळांचं छुपं समर्थन तर आहेच, पण त्यांनी prakash ambedkar साहेबांना ही साथ घातली आहे. उद्या जर महाविकास आघाडी सोबत जर बिनसलं तर वंचित व हा ओबीसी पक्ष एकत्र येणार आहे का? याचा फटका कोणाला बसणार? आणि एकत्र जर नाही आले तर ओबीसी मतदान कुठं जाईल नेमकं? वंचितकडे जाईल की भाजपकडे जाईल की या पक्षाकडे? समजा वंचितचं महाविकास आघाडी सोबत जमलं नाही आणि सेपरेट जर लढले तर मित्रांनो अगदी स्पष्ट शब्दात सांगतो, वंचितला काहीही फरक पडणार नाही. कारण वंचित सोबत जे ओबीसीचं मतदान आहे ते वंचितलाच पडणार आहे, उलट जास्त पडणार आहे, कारण या पक्षासोबत ओबीसीच उभा राहणार नाही. वंजारी समाजाचं शंभर मतदान सुद्धा टीपी मुंडेकडे नाही, हे सर्व मतदान पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. धनगर मतात ही विभागणी होणार आहे. गोपीचंद पडळकर फडणवीस यांना सोडणार नाहीत. महादेव जानकरांचा वेगळा पक्ष आहे आणि या महादेव जानकरांना या लोकांनी विचारात घेतलं नाही. भुजबळ जोपर्यंत उघडपणे येत नाहीत तोपर्यंत माळी समाज सुद्धा येणार नाही. म्हणजे प्रमुख ओबीसी समाजच जर यामध्ये येणार नसेल तर मग अशामध्ये जी मत विभागणी होईल, कारण भावनेच्या भरामध्ये या पक्षाला सुद्धा ओबीसीची किमान दहा टक्के मते जाऊ शकतात. आता ही मते फक्त बीजेपीचाच गेम पलटवू शकतात हे लक्षात घ्या.
ज्या भारतीय जनता पार्टीने हे रान तयार केलं, भुजबळांना पाठबळ दिलं, तेच रान भारतीय जनता पार्टीवर उलटणार का अशी चर्चा सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचा गेम तर शंभर टक्के ठरलेला आहे आणि हा गेम महाविकास आघाडीच करू शकते. परंतु महाविकास आघाडी जोपर्यंत वंचितला समाधानकारक जागा देत नाही तोपर्यंत हा गेम होणं शक्य नाही. या सर्व गणितांचा जर अभ्यास केला, विश्लेषण केलं तर वंचित राज्यात नंबर एकचा फॅक्टर आहे. vanchit bahujan aghadiकडून एकच चूक झाली. मागच्या पाच वर्षात किमान संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारी आणि मतदारसंघामध्ये दबदबा असणारी एक दुसरी फळी निर्माण करायला हवी होती. तसं जर केलं असतं तर आज राज्यात वंचितचा वन मॅन शो दिसला असता. पक्षाने आता तरी यावर विचार करावा. ओबीसींचा पक्ष येत आहे, चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. मी सुद्धा ओबीसीच आहे, पण यातून आउटपुट काय निघणार हे पाहणं गरजेचं आहे. तुर्तास तरी भारतीय जनता पार्टीलाच या आउटपुटचा फटका बसणार आहे. वंचित आणि हा ओबीसीचा पक्ष एकत्र येईल का तर याची सुद्धा शक्यता नाही, कारण या लोकांना खरंच ओबीसीसाठी जर लढायचं असतं तर या नेत्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला असता आणि उमेदवारी मागितली असती, पण तसं झालं नाही. मित्रांनो, यावर आपलं मत नक्की नोंदवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.